हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? मस्तच असाल. तर मी नाही का तुम्हाला मसाला आणलेला मी सांगितलं होता आणि मी मसाला पण बनवला आहे, पण मला त्याची रेसिपी असं म्हणजे नाही का माझं स्टँड खराब झालेलं आहे आणि माझ्याकडे शूट करायला कुणी नाही आहे, म्हणून मी रेसिपी दाखवायची ठरवलीच नव्हती. परंतु असं झालं की ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की मी मसाला आणलाय, त्याच व्हिडिओला एका ताईची कमेंट्स होती की ताई बनवताना दाखव, रेसिपी बनवताना दाखव. परंतु असं झालं की जस्ट मी मिरची भाजून घेतली, मसाला भाजून घेतला आणि मी जरा फॅनखाली बसले. त्यावेळेला मी मोबाईल घेतला तर मला कमेंट्स दिसली रेसिपी दाखव म्हटलेली, आणि मी जस्ट मिरच्या वगैरे मसाला सगळा भाजून बसलेले होते, त्यामुळे मग मी ते शूट पण नाही करू शकले आणि मी करू पण शकले नसते, कारण की शूट करायला कोणीतरी पाहिजे असतं आणि मी जर शिकत आहे तर मी शूट कशी करणार हे पण तितकंच हे आहे, म्हणून मग मी ती करू पण शकले नसते. पण तरी पण मी त्यांच्या रिक्वेस्टमुळं मी नाही का हे करते की मी कसा बनवला हे मी छोटासा पुढे व्हिडिओ जोडणार आहे, तर तुम्ही नक्की बघा तुम्हाला आवडते का. मी ते मसाला कसा भाजला, कशा पद्धतीनं भाजला किंवा ती कशा पद्धतीने केला, मी आमच्या पद्धतीने केलाय. तर फ्रेंड्स, मला सगळेजण म्हणजे मी जिथं मसाला वाटायला घेऊन गेले होते, <clears throat> मसाल्याबद्दल पण मला तुम्हाला सांगायचे, मी जिथे मसाला वाटायला घेऊन गेले होते त्यांच्याकडे <clears throat> मसाला वाटला आणि तर तो मसाला त्यांनी वाटला आणि टोपल्यामध्ये ठेवलेला होता आणि एक लेडीज आली होती तिथे, म्हणजे वयस्कर होत्या त्या, कदाचित 50-55च्या पुढच्या असतील कदाचित. आणि त्यांनी ते मसाला बघितला आणि मग ते मसाला कुणाचा आहे असं विचारलं की हे मसाला कुणाचा आहे, तर ती म्हणे ती बाहेर मुलगी थांबली तीच आहे. मग त्या बाहेर आल्या माझ्याकडे आणि मला म्हणे ऐक ना, म्हटलं काय, तू मसाला लय भारी केली गं म्हटल्या, आणि कसं केले असं विचारलं त्या. तर मला त्याची रेसिपी दे. मला त्यांनी रेसिपी मागितली त्याची की मला रेसिपी दे. तर म्हटलं प्लीज माझ्याकडे रेसिपी नाही आहे त्याची. रेसिपी नाही आहे म्हणजे कशी नाही आहे की म्हणजे किती सामान वापरले किंवा कितीला किती वापरायचे असं काही नाही आहे म्हटलं. मी ना अंदाजपैकीच बनवते म्हटलं मसाला, त्यामुळे मी तुम्हाला परफेक्ट रेसिपी देऊ शकत नाही. आणि मी एवढ्या क्वांटिटीमध्ये म्हणजे त्यांना 5 किलोचा बनवायचा आहे आणि एवढी क्वांटिटी मी आयुष्यामध्ये कधीच वाटलेली नाही आहे एकत्र. कारण मी खूप झालं 2 किलोचा मसाला करत असते. कारण का करते 2 किलोचा सुद्धा, कारण की ना आता सध्या मला मुलीला म्हणजे समजा तिनं जर मागितला तर मला तिला पण द्यावा लागेल, बरोबर की नाही, म्हणून मी जास्तीचा बनवलेला आहे. नाहीतर शक्यतो मी 1.5 किलो 1 किलो असाच मसाला बनवते की जेणेकरून मला वर्षभर चालतो. आणि कधी कधी मध्ये संपला तर मग प्रॉब्लेम बी होतो. तर मी ह्या वेळेला काय केलं माहिती आहे का, मुद्दा म्हणून जास्तीचा बनवला मसाला.
2.5 किलोचा तर मसाला बनवला असेल. म्हटलं जर तिनं मागितला तर तिला थोडा देता येईल आणि आपल्याला वर्षभर कसाही, कारण मी लाल मिरची च्या आणि हिरव्या मिरचीच्या भाज्या बनवत नाही आहे. जास्तीत जास्त माझ्याकडे काळ्या मसाल्याच्या भाज्या बनवलेल्या असतात आणि आम्हाला तेच आवडतात. ते जर नसेल ना तर जेवण जात नाही, अशी सवय झालेली आहे. आणि मग त्या 5 किलोची रेसिपी मागवत होते, म्हणजे 5 किलोच्या मिरच्यांसाठीची रेसिपी दे. म्हटलं ते मी नाही देऊ शकत तुम्हाला, कारण ना मला माहीत नाही आहे म्हटलं की त्या 5 किलो मी कधी बनवलेला नाही आहे. आणि जर मसाला कमी जास्त झाला तर तुम्ही परत म्हणसाल म्हटलं नाही पण तुझा मसाला खूप सुंदर झाला आहे आणि खूप मस्त झाला आहे म्हणे, मला खूप आवडलं ते. तर मग मी त्यांना सांगितलं की हे बघा, ही मिरच्या 2.5 किलो आहेत आणि 2.5 किलोला मी किती मसाला वापरला आहे, तर मग याच्यावरून तुम्हाला डबल मसाला वापरावा लागेल, बस एवढंच करा म्हटलं. तर त्यामध्ये कांदा आणि खोबरं वापरलं तर मसाला टिकतो का? हो म्हटलं, कारण आम्ही कंपल्सरी वापरतो, अजिबात जाळी लागत नाही, खराब होत नाही, काहीच होत नाही. आणि खोबरं भाजताना खूप कच्चं भाजायचं नाही म्हटलं, मी जसं भाजले ना एकदम डार्क ब्राऊन कलर आला पाहिजे आणि कांदासुद्धा पूर्ण ब्राऊन झाला पाहिजे. ती एवढा ब्राऊन झालाय त्याचा करपट वास येईल, कडवट लागेल असं बिलकुल नाही, बिलकुल होत नाही तसं. आणि मी <clears throat> तुम्ही पुढे बघणारच आहेत, मसाला एवढा सुंदर झालाय आणि मी खोबरं वगैरे सुद्धा कशा कलरनी भाजलेलं आहे ती सुद्धा तुम्हाला पुढे दिसणार आहे. तर त्याच्यावरती त्या कलरवरती जाऊ नका, टेस्ट खूप छान येते, मसाला टिकतो, करपट लागत नाही, कडवट लागत नाही, मसाला खूप सुंदर होतो आणि भाज्या तर एवढ्या टेस्टी आणि मस्त होतात. आणि मी स्वतःच्या पद्धतीनं बनवते, कारण इकडे काय करतात लोक तुम्हाला सांगते, <clears throat> खूप जास्ती प्रमाणात हे बघा त्याच्यामध्ये मी नाही का म्हणजे इथे जे वापरतात ते टाकलं नाही. मला तिथं ज्या ज्या बायकांनी मसाले आणले होते आणि त्यांनी माझा मसाला बघितल्याच्या नंतर त्यामुळे हे नाही टाकलं ते नाही टाकलं. म्हटलं मी माझ्या पद्धतीनं बनवलेलं आहे, मी इथली पद्धत वापरत नाही आणि मला नाही आवडत म्हटलं तेवढं सगळं घालायला. म्हणजे काय, हळकुंड, सुंठ, तीळ आणि तो हिंग. मला सांगा हिंग काळा मसाल्याला घालतात? हां, हे 4-5 पदार्थ त्यांनी मला विचारले की तू तीळ नाही टाकले, हिंग नाही टाकला, हळकुंड नाही टाकले, सुंठ नाही टाकली. म्हटलं हे घालत नाही, जायफळ सुद्धा घालत नाहीत म्हटलं आम्ही. आणि ते जायफळचा वगैरे कसा सेंट असतो तुम्हाला माहिती आहे, त्या भाज्यांमध्ये तसा सेंट कसा वाटतो आणि सुंठ वगैरे हे सुद्धा बिलकुल नाही. मी माझ्या पद्धतीनं म्हणजे माझी आई जशी करायची ना त्याच पद्धतीनं आमच्याकडे जसा मसाला बनतो त्याच पद्धतीनं मी मसाला बनवलेला आहे. ठराविक मसाले घालायचे आणि मस्त मसाला होतो. ठराविक म्हणजे जसं की बघा काय म्हणतात, आता तुम्ही इथं माझे काही नावं चुकले तर परत त्याच्यातही दोष काढत बसाल. मोठी इलायची, उंची शाजिरी, चक्री फूल, दगडी फूल, तेजपत्ता, लवंग आणि बघा ते काय म्हणतात मिरी, बरोबर की नाही, असे काहीतरी खसखस असे 7-8 प्रकारचे माझ्याकडे मसाले होते आणि तेवढेच प्रकारचे मी मसाले त्याच्यामध्ये यूज करते. आणि खोबरं म्हणजे समजा आता 2.5 किलो आहे ना, तर मी खोबरं अर्धा किलोच्या वरती खोबरं घातलं होतं. आणि कांदे पण मी भरपूर जवळजवळ 2 किलोच्या आसपास मी कांदे चिरले होते. तुम्हाला माहिती आहे कांदा सुकवल्याच्या नंतर किती छोटासा एवढाच होतो. मग तो कांदा एक थेंबर पण मी त्याच्यामध्ये तेल नाही घातलं. आणि माझ्यासमोर ज्या ज्या बायका घेऊन आल्या होत्या त्यांना एक एक किलोचा पाऊच गेला तेल टाकायला, तो मसाला एकत्र करण्यासाठी. आणि माझ्या ह्याला एक थेंबर पण मी तेल घेऊन तर गेलेच नव्हते, कारण मला माहिती होतं माझ्या मसाल्याला तेल लागणार नाहीये, मी खोबरंच घातलेलं आहे. <clears throat> आणि ॲक्च्युली तसंच झालं, तिने एक थेंबर पण तेल टाकलं नाही, एवढा सुंदर मसाला झाला. आणि ती स्वतः पण म्हटली, मसाला एक नंबर केलायस तू, मला वाटलं की तू हे नाही टाकलं ते नाही टाकलं, पण मसाला खूप सुंदर झालाय म्हणे. की माझ्याकडे जेवढ्या बायका वाटायला येतात ना त्या बायकांचा मसाला मी आत्तापर्यंत बघितला नाही जी तुझा मसाला आहे. आणि ॲक्च्युली खरंच मला पण आश्चर्य वाटलं की एक लेडीज, एवढी वयस्कर लेडीज मला रेसिपी मागते माझ्या मसाल्याची. तर म्हणजे चला की माझे जसे वडील म्हणायचे ना की <clears throat> तू खूप काही पण तू खूप लेट शिकलीस, परंतु अशी शिकलीस की आजीच्या हातावर हात मारलाय म्हणायची. म्हणजे काय झालं होतं, माझं लग्न झाल्याच्या नंतर मी स्वयंपाक वगैरे नंतर जेव्हा शिकले ना, मला मुलं झाल्याच्या नंतर मी जस्ट कुठला तरी सण होता आणि मी आदल्या दिवशी सण होता आणि दुसऱ्या दिवशी मला वडिलांना भेटायला जायचं होतं, तर मी ते पुरण ठेवलं होतं. हां, पुरण ठेवलं होतं. मी माझ्यासोबत डब्यामध्ये पुरण घालून घेऊन गेले आणि मी बनवलेलं पुरण 4 ते 5 दिवस पुरण राहतं बिना फ्रीजचं बरं का. आणि <clears throat> मी ती तिथं गेल्याच्या नंतर त्यांना दुसऱ्या दिवशी पोळी बनवून दिली आणि तूप टाकून. तूप पण पोळी त्यांनी खाल्ली. खाता क्षणी ते म्हटले, तू बनवली? म्हटलं हो. तर मग एवढं सुंदर झालंय. त्या पोळीचा घास खाल्ल्याबरोबर मला आईच्या हाताची आठवण आली. म्हणजे त्यांच्या आईच्या हातची पोळी तशी असायची आणि त्यांची आई तसा स्वयंपाक बनवायची आणि तशी सुगरण होती, म्हणून गावचे पाटील तिला स्वयंपाकाला बोलवायचे प्रत्येक सणाला. तर <laughs> त्यांनी मला तसं म्हटले ना की आजीच्या हातावर हात मारले, म्हणजे माझी आजी दिसायला सुंदर नव्हती पण सुगरण एक नंबर होती असं माझ्या वडिलांचं सांगणं आहे. कारण आम्ही आजीला बघितलेलं नाहीये. माझ्या वडिलाची आई आम्ही म्हणजे मीच काय, माझा मोठा भाऊ सुद्धा ह्या दुनियेत येण्याच्या पहिलेच आमची आजी गेलेली होती. <clears throat> आजोबा होते.
त्यामुळं आम्ही आमच्या आजीचं तोंड बघितलेलं नाही आहे, आजीचं प्रेम बघितलेलं नाही आहे. परंतु माझ्या वडिलाच्या तोंडून मी ऐकलं की म्हणजे माझ्या आजीचं काहीतरी थोडं का होईना पण मला बाबा येतं की स्वयंपाक वगैरे येतो. म्हणजे मी खूप लेट शिकले सगळ्या गोष्टी, परंतु मी परफेक्ट बनवते, व्यवस्थित बनवते आणि मला <clears throat> थोडंसंच पण चांगलं खायला लागतं आणि चांगलं बनवायला पण लागतं. म्हणजे जसं की आपल्याला <clears throat> जर आपण काही बनवू तर त्याला टेस्ट असलीच पाहिजे असं नाही का. तर म्हणजे नाही का मसाला खूप सुंदर झालेला आहे आणि तर पुढे व्हिडिओ जोडणार आहे ते नक्की बघा. मी मसाला बनवून डब्यात भरेपर्यंतचा आणि नंतर त्याची भाजी पण बनवली, ते पण बघा तुम्ही. खूप सुंदर झाली आणि खूप टेस्टी पण होते, खूप टेस्टी होते. तर ह्याच्यातच मी सांगते, कारण तिथं मी व्हिडिओ बनवू नाही शकले, जेवताना घेतलं नव्हता मी, त्यामुळे तिथे नाही मी व्हिडिओ बनवू शकले की कशी झाली टेस्ट सांगते म्हटलं होतं. खूप मस्त टेस्ट झालेली आहे आणि माझा मसाला कधीही चुकत नाही. जसं मी करायला स्टार्ट केलं आहे स्वतः घरी तेव्हापासून माझा मसाला कधीही चुकलेला नाही आहे. कारण मी ना म्हणजे गावाकडे जेव्हा मसाला वगैरे भाजतात हे करतात ना, त्यावेळेला मला अशी सवय होती की मी जाऊन थांबायचे. तर ते मी बघितलेलं होतं की यार कसे करतात. परंतु मी कधीही बरेच वर्ष मी मसाले करत नव्हते, म्हणजे इकडे माझी सासू करायची, त्यामुळे मला ती कधी गरज नाही पडली. पण जशी मी वेगळी झाले त्याच्यानंतर आता आपल्याला देणार कोण आहे आणि आपल्याला अशी सवय आहे की सगळं घरचं खायची सवय आहे, बाहेरचे पॅकेटचं जास्ती खाऊन मला सवय नाही आहे. आणि मग मला ते त्रास व्हायला लागला की बाहेरचं पॅकेटचं खाणं वगैरे. मग मी म्हटलं यार आपण ट्राय करायला काय हरकत आहे. आणि ॲक्च्युली मग मी एक वर्ष मिरच्या, उन्हाळ्यामध्ये मिरच्या आणल्या आणि फर्स्ट टाईम मी एक किलोचाच बनवून बघितला आणि मस्त झाला होता, खूप छान झाला. मग तेव्हापासून मी आता व्यवस्थित बनवते. पण हां, जर तुम्ही मसाले घ्यायला गेला तर तुम्हाला माहितीच नाही, तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही जर म्हटले ना द्या मसाले, तर ते लोक एवढं भरभरून मसाला देतात की ज्याची एवढी गरजसुद्धा नसते. आणि बरेच मसाले आपण त्यातले ओळखतसुद्धा नाही आहेत की ही मसाले ह्याच्यात असतात आणि हे घालतात म्हणून. तर तुम्ही ठराविक मसाले जे वापरतात तेच मसाले वापरा. हे फालतू गोष्टी त्याच्यामध्ये वापरायची आणि ॲड करायची गरज नाही आहे. त्याच्याने मसाला व्यवस्थित होत नाही, मसाल्याला टेस्ट येत नाही आणि वेगळ्या वेगळ्या टेस्ट सगळ्या मिक्स होतात, तर ते पण छान लागत नाही. तुम्ही सांगा हो, जायफळ आपण कशामध्ये घालते? आमरसमध्ये घालतो, पुरणाच्या पोळीमध्ये घालतो. ते जायफळ आपण काळ्या मसाल्यामध्ये कसं यूज करणार ना आणि त्याची टेस्ट कशी येणार ना? मी कधी नाही यूज केलेलं आणि मी करत पण नाहीये. मी माझ्याकडे जायफळ फक्त पुरणाच्या पोळीमध्ये असतं आणि आमरसमध्ये पण मी यूज करते. आणि सुंठ वगैरे तर मी चहालाच यूज करते, बाकी कुठल्याही याला यूज करत नाहीये, कारण सुंठवाला चहा मला आवडते अद्रकपेक्षा. दुसरा मुद्दा, तुम्ही तर मध्येच कॉल आल्यामुळं परत माझा फोन <laughs> म्हणजे व्हिडिओ कट झाला. आणि मी तुम्हाला सांगत होते की नाही का, तर मी मसाला बनवलेला आहे, त्याची रेसिपी पुढे टाकलेली आहे, तर तुम्ही बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय. ते एका ताईच्या कमेंट्समुळं मी मसाला दाखवत आहे, पण सॉरी, काय झालं, मी आज म्हणजे शनिवार आहे आणि ना मी आंघोळीच्या पहिलंच म्हणजे सकाळी 10लाच भाजायला घेतला होता मसाला, कारण नंतर खूप अशी आग होते आणि ऊन वगैरे असतं ना, तर त्यामुळे मी सकाळी सकाळीच भाजायला घेतला. आणि मी कमेंट्स भाजून झाल्याच्या नंतर सहज मोबाईल घेऊन बघत होते, तर मला ताईचे कमेंट्स दिसली की मी त्या व्हिडिओला कमेंट्स आहे त्यांची की ज्याच्यात मी सांगितले मसाला आणलाय म्हणून. तर त्या म्हणे की मसाला बनवताना दाखव, पण सॉरी, मी त्याच्या पहिलंच भाजून झाला होता त्या, तरी पण मी तुम्हाला सांगते की मी काय केलं एक्झॅक्टली. ह्या मिरच्या आहेत, ह्याला तेल लावून भाजल्यात आणि खूप अशा करपायच्या नाही आहेत. हे बघा कुठं म्हणजे फक्त गरम करायच्या आणि थोड्या शेकून घेतल्यात. ऊन पण दिलेलं होतं मी त्याला, 3 ते 4 दिवस ऊन दिले. आणि इथे बघा हे खडे मसाले आहेत, हे याच्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत. मी हे पूर्ण थोडंसं थोडं थोडं म्हणजे चमचा चमचा तेल टाकून भाजलेले आहेत. तर ही पूर्ण एवढे खडे मसाले आहेत. आणि इथं आहे खोबरं आणि कांदा. तर ही खोबरं आणि कांदा वेगळा का, तर हा इथं वेगळाच ठेवतात आणि कदाचित हा मसाला पण वेगळाच ठेवतात. मिरच्या आता सध्या तुम्हाला माहिती आहे सिटीमध्ये कसं झालेलं आहे, चक्की आलेली आहे. चक्कीमध्ये ही जी मिरची आहे ना, चक्कीमध्ये पहिले दळून घेतात आणि डंक्यामध्ये नंतर फक्त ती वाटलेली मिरची पावडर, हा मसाला आणि कांदा लसूण हे सगळं टाकून परत वाटतात. म्हणजे ती एक प्रकारचं दुमसून म्हणतात ना, ते देतात. आणि हे मला फक्त लाल मिरची बनवायची आहे म्हणून हे वेगळ्या वेगळ्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर ही मसाला मी असा केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल वगैरे काहीच ॲड करत नाही, बस नेते वाटून आणते आणि मी तुम्हाला वाटून आणल्यानंतर सुद्धा दाखवणार आहे की मसाला कसा बनलेला आहे. तर मी माझ्या पद्धतीनं बनवलेला आहे. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. बरेच ह्याच्यामध्ये हळकुंड, कुठं सुंठ वगैरे घालतात, पण मी हळद ही वापरत नाही. काळ्या मसाल्याला कसलीही वापरत नाही. मी इवन फुन्नी घालताना सुद्धा हळद वापरत नाही आम्ही काळ्या मसाल्याला. तर मी तुम्हाला हे बघा अशा पद्धतीनं हे मिरच्या शेकून घेतलेल्या आहेत, थंड करायला ठेवल्यात. इकडे कांदा लसूण आहे आणि हा खडा मसाला आहे. आता हे सगळं वाटून आणल्याच्या नंतर एक्झॅक्टली कसा तयार होतो ही सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला भेटू पुढे. हे बघा फ्रेंड्स, मसाला करून आणलाय, असा झालाय.
खूप मस्त झालं आहे, ऑइली ऑइली झालं आहे, चॉकलेटी एकदम वाईन कलर आला आहे, एकदम चॉकलेटी. आणि वास तर असा माणसाला विचारूच नका असा झालं आहे. आणि एवढा झालं आहे, ह्या डब्यात ठेवलं आहे मी, कारण भरण्या सुकतायत माझ्या, घासून ठेवायच्या चाटवणीत नाही राहिलं, त्यामुळे डब्यात तोपर्यंत ठेवले. आता उद्या भरण्या छान सुकतील तर भरून टाकल मी. आता तुम्हाला भाजी दाखवते मी ह्याची. मी आज भाजी पण केली, बघा कशी झाली तुम्हाला दाखवते. ही बघा चिकनची भाजी बनवली, कसली लाल जरद अशी तरी आली आहे नुसती. आता उकळतंय ते, त्याच्यामुळे दिसणार नाही आहे, पण मी तुम्हाला थंड झाल्यावर नक्कीच दाखवून कसली तरी आली. बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. आता आपल्याला गॅस वगैरे आवरायचा आहे. इकडं भाकरी बनवून ठेवल्यात, राईस संध्याकाळचा बंद केला आहे. बघा आता पहिल्यांदाच भाजी बनवली, त्याच्यामुळं माहीत नाही आहे किती टेस्ट झाली आहे आणि काय, तर मी कमीच वापरले, तरी पण बघूया आपण आता. हे बघू शकता तुम्ही कसली भारी तरी आली आहे, खूप मस्त आणि सुंदर. मी तुम्हाला खाऊन नक्की सांगेल की मसाला कसा झाला आहे, आवडला का ते नक्की सांगा.